राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. कोपरगाव शहरातील मोहनी राजनगर भागात बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन गटात तुंबळ हाणामारी व दगडफेक झाली. अचानक झालेल्या या प्रकारामुळे परिसरासह शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. जमावानं पोलिसांच्या गाडीवर देखील दगडफेक केली. पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झाल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. या प्रकरणात दोन्ही गटांच्या परस्पर विरोधी फिर्यादी नोंदवून एकूण त्रेसष्ट जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यापैकी सोळा आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. झालेल्या दगडफेकीत काही नागरिक तसेच दोन पोलीस कॉन्स्टेबल जखमी झाले, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. लक्षणीय म्हणजे या गुन्ह्यात शिवसेनेचे माजी नगरसेवक, राष्ट्रवादीचे आमदार आशुतोष काळे यांचे स्वीय सहाय्यक तसेच मनसेचे शहराध्यक्ष यांच्यासह अनेक राजकीय कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, एपीआय किशोर पवार आदी अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता असून कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक रोटे करतायत. याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी घटनास्थळी तसेच जखमी कर्मचाऱ्यांना भेट दिली आहे.
अ, काल रात्री कोपरगाव शहरातील मोहिनीराजनगर येथे एक पावणे अकरा ते पावणे बारा या ह्याच्या दरम्यान दोन गटांमध्ये अ, दोन्ही गटाचे लोक गरबा खेळत होते आणि त्या अनुषंगाने तिथून जाणारी एक गाडी होती, त्या गाडीवरून धक्का लागला, या गोष्टीवरून वाद झाला आणि त्या दोन्ही गटांमध्ये मारामारी वगैरे झालेली आहे. त्या अनुषंगाने दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या ह्याच्यामध्ये दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक पण केलेली आहे. तर त्या दोन्ही अ, फिर्यादी झालेल्या आहेत. त्यात क्रॉस गुन्हा दाखल झालेला आहे, खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झालेला आहे, दगडफेक, रायटिंग असे बरेचसे सेक्शन्स त्यात लागलेले आहेत. दोन्ही गुन्ह्यांमध्ये एका गुन्ह्यामध्ये सात आरोपी, एका गुन्ह्यामध्ये नऊ आरोपी असे अरेस्ट सोळा आरोपी एकूण अटक करण्यात आलेले आहेत. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे आणि त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी आता पाठवण्यात येणार आहे दुपारी.
इथे एकूण किती आरोपी आहेत?
एकूण एका गुन्ह्यामध्ये म्हणजे बावीस आरोपी आणि इतर आहेत, बावीस नावं आहेत आणि दुसऱ्या एका गुन्ह्यामध्ये एकवीस आरोपी आणि त्यांच्यासोबत पंधरा ते वीस लोक असे आहेत. म्हणजे दोन्ही गुन्ह्यांमध्ये एक एकवीस बावीस लोकांची नावं आहेत आणि इतर दहा ते पंधरा लोक आहेत की ज्यांची नावं दिलेली नाहीत, अं, पण ते तिथं उपस्थित होते.
अशा पद्धती अशा पद्धतीची घटना आहे ज्याच्यामध्ये दोन अधिकाऱ्यांकडे या गुन्ह्यांचे तपास चालू आहेत. आता अधिकचा तपास झाल्यानंतर मी याबद्दलची अधिकची माहिती देऊ. हा, याच्यामध्ये एक पोलीस कर्मचारी, दोन कर्मचारी जखमी आहेत. एक आहेत ते ॲडमिट आहेत आणि एक आहेत ते बाहेरच आहेत, म्हणजे त्यांचं किरकोळ जखम आहे, परंतु एक आहेत त्यांना थोडा जास्त मार लागलेला असल्यामुळे ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्या अनुषंगाने आता समजा कालच्या घटनेमध्ये रस्त्यावरती खेळत होते, तर या अनुषंगानं आज वरिष्ठ अधिकारी पण आमचे आलेले आहेत, अपर पोलीस अधीक्षक सर आलेले आहेत. तर या अनुषंगाने रस्त्यावर ह्या गोष्टी म्हणजे जे उत्सव वगैरे साजरे केले जातात त्या अनुषंगाने उशिरापर्यंत त्याच्यावरून वाद होतात, या गोष्टीवर नक्कीच नियंत्रण आणलं जाईल. या.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.